Hi guys, welcome back to my yet another vlog. So माझी आता आंघोळ झालेली आहे आणि आता फक्त मेकअप करायचा बाकी आहे आणि आज आहे माझा पेपर. सो आज पेपर आहे, तर आता किती 11:30 झालेले आहे. मला ॲटलिस्ट 12:15 12:30पर्यंत कॉलेजला जायचं आहे. आता मी पटकन आवरते आणि कॉलेजला जाते. सो चला आवरूया. आई आहे.
घ्यायचं ना?
ओके, सो मस्त हेअर्स पण सेट करून झालेले आहे अँड मेकअप पण थोडासा झालेला आहे, म्हणजे थोडासा मेकअप केलेला आहे. आता मस्त एक चहा पिऊ आणि येस निघू मग आता, कारण टाईम झालेला आहे ऑलरेडी. आता मस्त चहा पिऊन मी निघते. Okay, so I am all set. मी मस्त युनिफॉर्म घातलेला आहे आणि आता पेपरला जायला एकदम रेडी आहे. ॲक्च्युली मला लेट झालेलं आहे. माझ्या फ्रेंडचे 2-3 कॉल्स येऊन गेले. बिचारी स्टॉपवर येऊन परत घरी गेली. तिला वाटलं की मी निघाली आहे, बट मी निघालेलीच नव्हती. सो चला लवकर आता जाऊया पेपरला. आता पेपरला काय दिवे लागतील कॉलेजला जाऊनच कळणार आहे. इथं मस्त टापटीप रेडी होऊन तर चाललेली आहे, बट तिथं पेपर कसा जाईल आता, वो एक बहुत बडा चॅलेंज आहे ब्रो. चलो ब्रो, हम निकलते. चला निघूया आता कॉलेजला. बाय आई.
बाय.
चालली मी. मम्मीने मला काम लावलंय कुकर खाली द्यायचं. आता हा कुकर देऊ आणि लगेच निघू. Bye bye.
Bye bye, all the best सुद्धा बोलत नाही कोणी मला आता. ठीक आहे, चला जाऊया. <laughs> आम्ही आलोय कॉलेजला. ह्या माझ्या दोन फ्रेंड्स आहे. अभ्यास झालाय का तुमचा?
नाही नाही, अजिबात
हो.
कन्फर्म.
नाही.
कोणाचाच अभ्यास नाही झालाय, माझा नाही झाला, त्यांचा कसं काय होईल?
मायक्रो घ्यायचा आहे, मायक्रो.
नाही, मायक्रो नाही घ्यायचे, कॉपी नाही करायच्या तनिष्का. माझ्या
फायनल
बॅड हॅबिट, बॅड हॅबिट.
घरचे बघता नाही का व्हिडिओज माझे?
ओ सॉरी सॉरी. नाही, आम्ही बिलकुल कॉपी बिपी नाही करत, आम्ही अभ्यास करतो.
नाही म्हणजे कॉप्या करायच्या पण सांगायचे नाही असंच ना.
हा नाही, आम्ही खूप अभ्यासू स्टुडंट आहे.
अभ्यास करतो.
आम्ही कॉप्यांचा आणि आमचा लांबपर्यंत काही संबंध नाही.
आता हे बघ, आमच्या हातात बुक आहे, ती दिसणार नाही तुम्हाला.
ती थोडी invisible आहे, इनविजिबल आहे ती, Invisible आहे ती, कारण तो अभ्यास फक्त आम्हालाच झाला पाहिजे, बाकी कोणालाच ते नॉलेज नाही गेलं पाहिजे ना.
Mister India, Mister India notebook.
स्वतःपुरती सीमित येतो अभ्यास, जगाला नाही दाखवत आम्ही.
हा, आमच्या पुरतीच आहे. हो, ऍक्च्युली. हे बघा गाईज, मी शूज घातले आणि या बिंडोक पोरींनी चप्पल घालून आले. आता या बिंडोक आहे का मी बिंडोक आहे तेच कळत नाही. कोण बिंडोक सांगा?
पेपरला शूज घालू देणार नाहीये.
तू जर का शू आपल्याला बाहेर
हा,
गाईज,
पेपरला काहीच घालू
काढून
आमचा
देणार नाही.
द्यायचे.
आज पेपर आहे. अजून तक ह्या मुलींनी स्टॅम्प सुद्धा घेतला नाही हॉल तिकीटवर. याचा अर्थ तुम्हाला कळत असेल ती मूर्ख आहे का आम्ही
तुम्ही तुम्ही मूर्ख आहे तुम्ही.
तू तू तू
आम्ही नाही.
तू सुद्धा, इन्क्लुडिंग तू सुद्धा.
जर का ब्लेझर घालायचं नाही तरी ब्लेझर घालून आली ही पोरगी, किती पागल आहे तू.
Shut up. Guys, मी विसरली होती ब्लेझर काढायचं आहे असं, बट ठीक आहे, घातलं गेलं, घातलं गेलं. यांनी पण ब्लेझर सोडून जॅकेट घातलेलं आहे ना.
आम्ही जॅकेट्स घातले हलके फुलके एकदम.
काय काय ना, ते ब्लेझरच्या बराबरीलाच आहे ना
नाही, त्याचे काही वजनच नाही ना त्याचं काही.
आहे. आणि ही ही क्लीन आलेली, ही चांगली आहे.
गाईज,
चुत्या म्हणजे आम्ही तिघीच आहे. ठीक आहे, आता मला स्टॅम्प घ्यायला जायचं. आमचं खाऊन पिऊन झालं, तुमचं खाल्लंय का?
आम्हाला बोर होतोय गाईज खूप.
आम्ही इतक्या निर्लज्ज झालोय, आज पेपर आहे तरी आम्हाला पेपर नाही द्यायची अशी इच्छा होती आमची.
आमचा पेपर आहे.
आणि आम्ही अभ्यास तर केलेलाच नाही आम्ही, पण आम्हाला इच्छा पण होत नाही आता पेपर द्यायची. तनिष्का बघा, ही आज नवीन पेन घेऊन आली आणि मला बोलते की हिने स्टॅम्प नाही घेतला. नवीन पेन आहे ना तुझा? तू आत्ता घेऊन आली, तू आत्ता घेऊन आली, मी बघितलं तुला फार्मसीला.
तुला काय
बाई, माझा पेनच नाहीये.
मी दोन पेन आणलेले.
इथून सुरुवात आहे गाईज आमची. आमच्याकडे पेपरला जाते पण आमच्याकडे पेन नाहीये.
गाईज, माझ्याकडे पेन नव्हतं म्हणून आता पेन्सिल पट्टीसाठी कुठेतरी
नाही खरंच, घेईल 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 म्हटलं, विसरूनच गेले.
तुझ्याकडे पेन्सिल पट्टी तरी आहे का?
मागावं लागेल.
ती सेट स्क्वेअर आहे फक्त.
माझ्याकडे तर पाऊचच नाही आज. मला पण भीक माग नाही कोणाकडे तरी. गाईज, आमचा पेपर झालेला आहे. तनिष्काने खूप पेपर लिहिलाय.
खूप मस्त गेला गाईज पेपर.
नाही नाही नाही,
तनिष्का आणि प्रणिताने लिहिलाय, आम्ही दोघींनी नाही लिहिलं.
कारण की मी रात्री 4 पर्यंत अभ्यास करत होती म्हणून आज ते नाही का, मेहनती का फल, मेहनत का फल अच्छा होता है.
तिचं मेहनतचं फळ माहिती आहे आम्हाला, कसं होतं काय होतं.
आम्हीच त्या रातचे हे कारणीभूत काय म्हणतात त्याला.
हा, ऍक्च्युली त्या गोष्टीचे कारणीभूत आम्हीच आहे.
मुद्दामून करते का?
नाही रे, चुकून.
प्रणिता, तू खूप पेपर लिहिला असं ऐकलं आम्ही.
हो, 2 दिवसापासून झोपली नाही मी तुला.
प्रणिताने लिहिलं, मी आणि माऊनी नाही लिहिलं.
गाईज, पण आम्ही पासिंगचा पेपर लिहून आलो, आम्ही आरामशीर पास होऊन जाऊ.
हा, तेवढं तर आहे. तनिष्काने एक्स्ट्रा लिहिला, आम्ही पासिंग लिहिलाय.
हा, पुढचा पेपर डायरेक्ट
नाही बाई,
गाईज, कारण की मला चांगल्या कॉलेजला ऍडमिशन घ्यायचं आहे.
खतरनाक.
ते पुण्याचं कोणतं कॉलेज रे?
हो, <laughs> नाव माहित नाही ग,
नाव माहित नाही.
सीओईपी, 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 सीओईपी ला आपण ऍडमिशन घेणार आहोत.
नाव माहित नाही, नाव माहित नाही हिला. Okay okay,
guys, त्याचं हे काय माहिती का पर्सेंटेज 95 अबाव. तनू तेवढे पाडणार आहे.
नाही मग आपले 70 अबव पण नाही जात.
तू पाडणार नाही तेवढे.
आम्ही घरी चाललेलो आहे, हे पण घरी चाललंय. घरी जायचंय का काय खायला जायचंय?
घरी मला गावाला जायचं काय?
तनिष्का तुला?
मला जायचंय घरी. घरी नाही जायचंय, पण हिला गावाला जायचंय, मग आपण पण जाऊया घरी.
आपण
सनसेट बघा, सनसेट.
सनसेट.
इथं गाईज लोक कपल कपल घरी चालले गाड्यांवर आणि आम्ही बघा बिचारे लोक.
आमचे कपल बघा असे असतं काहीतरी. आम्ही आता मस्त पाणीपुरी खाऊ, खायची आहे. आम्ही पाणीपुरी खाऊ, घरी जाऊ आणि हे डायरेक्ट घरी चाललेले आहे. चला लवकर घरी जाऊ आणि पाणीपुरी खाऊ. ओके, सो आम्ही पाणीपुरी खायला थांबलोय. मी भेळ खाते, ही पाणीपुरी खाते. She is busy guys, she is busy. मला अवतार किती घाण झालाय, मी किती छान आवरून आले ते. ओके, मस्त पाणीपुरी खातो आता आणि मग घरी जाऊ.
ठीक आहे, नंतर कर, नंतर कर. बाय.
आमचं घर इथंच आहे, माझं घर लांब आहे. आता मी घरी जाईल, हिला सोडेल.
या पाणीपुरी खायला.
या. हे पप्पानी कॅडबरी आणली आहे. पप्पा हे का बरं आणले?
हॅपी चिल्ड्रन डे माझ्या गोंडू पोरीला.
हे आम्ही चिल्ड्रन, हा चिल्ड्रनच आहे माझं पप्पासाठी.
Children children children.
हे मी एकटी खाणार आहे आता, मी मम्मीला सुद्धा देणार नाही. तुला अपेक्षा आहे का?
नाही.
मम्मीला अपेक्षा नाही, मी एकटी खाणार आहे. Thank you पप्पा. तू नाही आणलं मला काही?
दोन आहे ना मग, एक पप्पाची एक माझी.
कशी आहे का तू?
कशी?
बघितलं?
चांगली आहे.
चांगली. अजून एक आणली पाहिजे होती ना मग, तू द्यायची पाहिजे होती ना. मी तुझं चिल्ड्रन नाही आहे का?
दोन दिल्या ना पप्पांनी, एक दिली आणि मी एक दिली.
खोटाडी. आपण मस्त कॅडबरी खाऊ आता. तुला अपेक्षा नव्हती ना खायची?
तरी मी खाणार आहे.
कशी आहे ग? हा, माझ्या वाट्याची चॉकलेट हिसकून हिसकून खाती तू. हा. पप्पा बघा माझी चॉकलेट खाती. चालणार आहे तुम्हाला पण?
मग.
Thank you. Okay, so मस्त माझ्या कॅडबऱ्या खाऊन झालेले आहे. आज आहे चिल्ड्रन्स डे म्हणून पप्पांनी मला कॅडबरी आणल्या. पप्पा दर चिल्ड्रन डेला मला कॅडबरीज घेऊन येतात आणि मम्मी काहीच आणत नाही. मम्मी फक्त पप्पाच्या ह्याच्यात गंडवून देते मला की पप्पा आणि मी एकत्रच आणलेली आहे.
पण या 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 आणायची आठवण पण मम्मीने दिलेली आहे.
हा हा, अरे मग ठीक आहे. बिचारी माझी आई आहे, बिचारी आई आहे माझी बिचारी. बस. अ ले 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 ले.
आलं. या पण मला आठवण करून देताना तिने सांगितलं की आज धनुला तू चॉकलेट घेऊन ये म्हणून.
बिचार हा. असं आहे, असं आहे आमच्या घरात. कधी मी पप्पाची बाजू घेतली का मम्मी माझ्याशी भांडती, मम्मीची बाजू घेतली का पप्पा भांडता.
बरोबर आहे.
जाऊ द्या. पण हा व्लॉग थोडासा लेट येईल कारण ऑब्व्हियसली मी 4-5 व्लॉग शूट करून ठेवले, त्याच्यानंतर मी पोस्ट करणार आहे.
बरोबर ना? आराम कर.
म्हणून चिल्ड्रन डेचा व्लॉग 15, 16, 17 तारखेला येईल, म्हणून जास्त शॉक होऊ नका.
आराम कर.
हा व्लॉग त्याच्यामुळे लेट होईल. ओके.
<laughs> एक माणूस आज खूपच खुश आहे. आज मटण बनवलंय, तर मटण बनवलेलं राहिलं का आमच्या पप्पा खूप खुश असतात. त्यांना मटण खूप आवडतं म्हणून ते खूप खुश असतात आणि मी खूप ना खुश असते का, कारण मला मटण नाही आवडत आणि या माणसाला आवडते. तो हा माणूस बघा कसा मिटक्या मारत मारत खातोय. हाच तो माणूस, हाच हाच. मम्मी बघू कशी मटण बनवते आता पटकन. आई, झाला का मटण बनवून?
झालं.
दाखव. हाड तर दिसतच नाही याच्यात. दिसले दिसले. हे मटण आहे. माझ्या मम्मी पप्पांना खूप आवडतं मटण आणि मला आवडत नाही. माझ्यासाठी काय बनवलंय?
तुझ्यासाठी मी जिरा राईस बनवलेला आहे.
बस? आणि मी तो कशासोबत खाऊ?
रश्श्यासोबत.
बस? टेस्टी.
हेच टेस्टी असतं.
उद्या शनिवार आहे, उद्या टेस्टी खाऊ काहीतरी. चालेल का? डन कर, डन.
चालेल, डन.
ओके, म्यूट कर ना प्लीज.
बँकेतून नाही
अरे शांत बसा, शांत बसा.
अच्छा, तो पिक्चर का?
हां, बरं.
ओके गाईज, सो असा होता आजचा दिवस. सकाळचा पेपर, ओव्हरऑल हा दिवस थोडासा भंगारच गेलेला आहे, पण ठीक आहे, चांगला होता. चॉकलेट्स खायला भेटले, तो पार्ट एकदम चांगला होता. बाकी ठीक होता दिवस. सो हा व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. आई सांग सबस्क्राईब करा असं.
सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
पप्पा फुल लोळायच्या तयारीत आहे. बोला.
सबस्क्राईब करा.
<laughs> पप्पाला खूप झोप आलेली आहे आता. लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. कर ना म्यूट, मी बोलतेय ना. हे असं असतं आमच्या घरात, बोलत राहिले बोल, कोणाच्या बोलण्याला किंमतच नाही ना, गावात ओढून मोकळं. चला तर व्लॉगचा एंड करते. Bye bye.